नमस्कार, सुप्रभात. माणसाचं आयुष्य ते कितीसं? अगदी क्षणभंगूर, पाण्याच्या एका थेंबासारखं. पण अहंकार, अहंकार मात्र समुद्राएवढा. इतरांच्या मनातील भाव कळण्यासाठी आपल्यालाही मन असावं लागतं. इतरांच्या वेदना कळायला संवेदना जगावी लागते. वेद किंवा देव कळायला सुद्धा श्रद्धा जपावी लागते आणि माणूस कळायला माणुसकी असायला लागते. चांगलं जगायला चांगले विचार आचरणात असायला हवेत आणि भरभरून जगण्यासाठी जीवाला जीव लावणारी माणसं संगतीत असावी लागतात. आवाजात केवळ ताकद असून काही साध्य होत नाही. विचारात ताकद असावी लागते आणि तशी कृतीही असावी लागते. पिकं येतात ती पावसामुळे, पुरामुळे नव्हे. मेहनतीच्या काळात कोणावरही अवलंबून राहू नये, म्हणजे परीक्षेच्या काळात कोणाचीही गरज भासणार नाही. पाण्यात आणि मनात साम्य ते काय? दोन्ही जर गढूळ असतील तर दोन्ही आयुष्य संपवू शकतात. दोन्ही जर उथळ असतील तर धोक्याच्या पातळीकडेच ओढतात. दोन्ही स्वच्छ असतील तर जातील तिथं नंदनवनच फुलवतात. धन्यवाद.